नर्मदे हर नर्मदे. वाह, फायनली मैया किनारे आलो आहे. शांत वाहते मैया, शांत वाहते कृष्णा माई नाही, शांत वाहते नर्मदा माई. <laughs> वाह, बडगाव, बडगावची सॉरी बडगाव नाही, 1 किलोमीटरवर शालिवाहन आहे. शालिवाहनची खासियत म्हणजे समोर असलेला महेश्वर किल्ला. अप्रतिम सौंदर्य, अप्रतिम. हां हां, तर बघू लवकरच. फायनली आलो बाबा मैया किनारी. कितीही मैया जवळ असली पण ती दिसत नसली तर वाटत नाही की आपण मैया किनारी आहोत. पण आता फायनली मैया किनारी आलो आहे. मला वाटतं एक अर्धा किलोमीटर आहे महेश्वर किल्ला. तो समोर दिसतोय, तर धुकं आहे जरा आत्ता, त्यामुळं दिसत नसेल, पण हरकत नाही. मैयाचा किनारा आहे समोर, अजून काय पाहिजे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. माझा अंदाज थोडासा चुकतोय असं वाटतंय. तर सनसेट व्हायला आला आहे, आम्ही अजूनही पोचलो नाही आहे, पण हे जसं दिसतंय ना, आज जरा धुकं जास्त असल्यामुळे दिसत नाही आहे. काय व्हायला बोलायला. हा आहे महेश्वरचा किल्ला. वाईट वाटते फार मला, आज वातावरण बरोबर नाही आहे. नंतर समोर असलेला महेश्वर किल्ला फार सुंदर दिसतो, फार सुंदर दिसतो. मागच्या वेळी मी बरोबर समोर बसून आंघोळ केलेली दुपारी, मुद्दाम परत आंघोळ केलेली. खूप छान वाटतं कारण बरोबर समोर शिवमंदिर आहे. आता बघू जमलं तर आता जाईन, कारण की बहुत अंधार होईल असं वाटतं लवकरच. आत्ता जमलं तर जाईन, नाहीतर मग उद्या सकाळी आहेच आंघोळीला. बघू काय करते मैया. नर्मदे हर नर्मदे हर. खरं सांगतो, मला वाटलं नव्हतं आम्ही प्रकाश असताना इथंपर्यंत येऊन पोचू. समोर तो दिसतोय तो आहे महेश्वरचा किल्ला. आज वातावरण खरंच खराब आहे यार, किंवा मी फार चुकीच्या वेळा आलो आहे. जे काय असे आहे ते असो, पण मी येऊन पोचलेलो आहे, ह्याला खूप जास्त महत्त्व आहे. वा, आता इच्छा पूर्ण होतील. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हा सुंदर शिवतांडव 3-4 वेळा म्हणून झाले हा शिवपिंडीवरती. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. समोर दिसतोय का लाईट लागलेले, महेश्वरचा किल्ला. नर्मदे हर रांची. नर्मदे हर नर्मदे हर.
उदबत्ती लावायचे, असं लावायचे, जसे आपण तुम्हाला लावायचे त्या या कोपऱ्यात, या कोपऱ्यात कुठे घ्या.
हो हो, ओके, चालेल चालेल, हो हो.
हां, आहे का नाही?
हो.
मला पण द्या ना लाडू.
आता आलो आहोत नावडी टोळा किंवा शालिवाहनला. परिक्रमावासी रेन वसेरा शालिवाहन मंदिर. वा, पंचायत एवं ग्रामीण विकास विभाग, महाराज्यत आहे. <laughs> वा, चला, लिटरली तिसऱ्यांदा मी इथे येऊन जेवणार आहे. बाकी दोन्ही वेळेला सकाळी आलेलो, आज रात्री आहे पडतोय का. वा, नर्मदे हर. चला, आज दिवस कितवा हो? पाचवा दिवस, चौथा दिवस आहे फक्त आपला. हा, पाचवी रात्र पूर्ण शालिवाहन.
नाही, सगळ्यांना कळलं हिंदी मराठी. मला मोबाईल बंद करा. रात्र होऊन गेली, 6:30 वाजून गेले. आणि एक तर दगडा सगळं मंडला जिल्ह्यामध्ये दगडं आणि जवळपास घर एकही नाही.
हो.
बऱ्या मुश्किलीने एक मंदिराचा झेंडा दिसला. फार म्हटलं चला रात्र काढायला पुष्कळ आहे आपल्याला. तिथे गेलो, मंदिर छोटंसं देऊळ होतं शंकराचं आणि जरासा उठला होता, एक दोन माणसं झोपून जातील एवढा. अरे म्हटलं भरपूर झालं आपल्याला, काय रात्र काढायची. पाणी प्यायलो, भूक अलग लागत होती. म्हटलं आता जाऊ तर कुठे, इथून तिथून अंधार अंधार काही दिसतच नव्हतं की कुठे घर, लाईट दिसत म्हटलं जाऊ, जाण्याची कोशिश करू. तिथं 2 किलोमीटर गाव होतं आणि मी होतो किनाऱ्यावर माईच्या बिलकुल.
हम्म.
काही नाही, एक मनुष्य आला, मी आरामात आपलं आसन लावलं, पाणी वाणी प्यायलं आणि लेटलो होतो. आणि एक आला, नर्मदा नर्मदा. बोले बाबा परिक्रमा में. मैंने कहा, बोले भोजन वोजन?
हम्म.
मतलब मैं देती ठीक है, नहीं तो पानी पी लिया, सो रहे हो मैं तो.
हम्म.
तो काही नाही म्हणाला आणि चालला गेला. 5 मिनिटांनी परत आला तो पलटून,
हम्म.
मोजके 5 मिनिटांनी आला तो, नर्मदा नर्मदा. म्हणाला मेरे पास 4 रोटी है और चटनी मिर्ची है.
हम्म. वा,
म्हटलं चलेगी ना. ती ती पोटली देऊन गेला मला कशी तशी. आणि नंतर कुठे गेला ती त्या महिला माहिती आहे. आपला तर भूक लागली होती, 2 पोळ्या खाल्ल्या, 2 ठेवून घेतल्या.
बरोबर बरोबर
म्हटलं सकाळी नाश्ता करायला कामास येते.
<laughs> बरोबर.
कधीची 2000 पहिल्या परिक्रमेत.
आणि सकाळी उठून जेव्हा मंदिराच्या बाहेर पाहतो तर इथून तिथून एक घर दिसत नाही.
हां,
म्हटलं हा रात्री आला कुठे नाही इतक्या वाजता, 9 वाजता.
बापरे.
बरोबर की.
मग ते दोघं तिघं आले आंघोळीला, त्यांना विचारलं तर ते म्हणाले बाबा हे असं 2 किलोमीटर गाव आहे. म्हटलं हा 2 किलोमीटर रात को एक आदमी ना आया था. बोले हम मान ही नहीं सकते. अरे मतलब ये देखो अभी कपड़ा उसी का ही है, पूरी रोटी बंधी हुई है, 2 रात को खाई और 2 बचा के रखे.
बापरे.
बोले बाबा हम मान ही नहीं सकते. मतलब ये सबूत है ना, मैं तुमको दिखा दूँ मेरे को.